नमस्कार, माझं नाव मन रेडे आहे आणि यावर्षीची आमची गणेशोत्सवची सजावट संकल्पना ही कोकणातील पारंपरिक Ganeshotsav दाखवण्याची आहे. आम्ही जुनी आणि नवीन पिढीचं नातं दाखवण्यात आणलं आहे व बाप्पाचा उत्सव एकत्र कुटुंब कसा साजरा करतो ते पण आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कोकणातला साधना जी साधा जीवनात तांत्रिक साधना नसल्यामुळे कोकणातील परंपरा ही आहे की एकत्र लोक येतात व सण साजरा करतात बाप्पाचा. हेच दाखवण्याचा प्रयत्न मी थोडक्यात हे डेकोरेशनमध्ये केलं आहे. आमच्या डेकोरेशन आणि आमची गणपती बाप्पाची मूर्ती पर्यावरणपूरक आहे आणि त्याच्यात आम्ही जे मटेरियल यूज केले तेही Eco friendly आहेत, जसं की सनबोर्ड आहेत, कॉर्युगेटेड शीट्स आहेत व पेपर आहेत आपलं, आणि तसंच बरेच काही यूज वस्तू आहेत जे आम्ही रियूज पण करतात नेहमी. तर असे आम्ही करतात की क कुठली पण ही वस्तू कचऱ्याच्या डब्यात नाही जाणार, तशी आम्ही यूज करण्याचा प्रयत्न आहे मटेरियल्स. आणि हे डेकोरेशन असं जसं आम्ही पर्यावरणपूरक केलं आहे तसं बी एम सीची पण आम्हाला खूप सपोर्ट आहे. कृत्रिम तलाव तयार करण्यात व पर्यावरणच्या काळजी घ्यायला बी एम सी पण खूप हेल्प करतात आम्हाला. तर तेच माझा बोलण्याचा प्रयत्न आहे. Thank you.